आर्वीकरांच्या चावर जमिनीबाबतच्या पत्रांवरून असे दिसते की ज्या बाबीविषयी काही पत्र मालोजी बाबाजी व परमोजी यांनी काढली त्याबाबतचीच पत्रे नंतर मलिक अंबर व इतर सरदारांची निघालेली दिसतात. यावरून शहाजीराजांचा राज्यकारभार हा शहाजीराजांचे कारकून वगैरे कडून खास मलिक अंबरच चालवत असावा. जय जिजाऊ, Jay Shivray, जय शंभूराजे. GoshtShivswarajyachi या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. नवस करून पुत्रप्राप्ती होणे किंवा पुत्रप्राप्तीस दैवी प्रसाद म्हणून स्वीकारणे हे हिंदू समाजाची प्रवृत्ती असल्याने यात काही नवल नाही. कार्यवैशिष्ट्याने पुढे प्रसिद्धीस चढलेल्या बहुतेक मुलांचे जन्म आई वडिलांच्या प्रदीर्घ तळमळीनंतरच होत असतात. जसे बाबाराजे भोसले यांना मालोजीराजे हे उशिराने झाले आणि तेही मल्हारी देवाने मालोजीराजांच्या आईचे गाराणे ऐकले म्हणून. मालोजीराजांना Shahaji Raje हे उशिराने झाले आणि तेही शाह शरीफजींनी प्रसाद दिला म्हणून. जिजाईला शिवाजी झाले तेही शिवाईने प्रसाद दिला म्हणून. यासारखे समज आजही आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. त्यामुळे दैवी कृपेने पुत्रप्राप्ती होणे हे हिंदू समाजामध्ये नवल नव्हे. शहाजींच्या जन्माबद्दल आपण मागच्या भागामध्ये पाहिलंच आहे. 91 कलमी बखरीत या जन्माबद्दल मजकूर येतो की मालोजी भोसले यास पुत्र झाले नाहीत. त्यांचे स्त्रीने नवसनगरच्या पिरास नवस केला, जे आपल्याला पुत्र झाले तर तुमचे नाव ठेवीन, आणि त्याच पीरांचं नाव होतं शाह शरीफ. पुढे त्यांनी नवस पुरवला. पुत्र दोघे झाले, शहाजीराजे व शरीफजी राजे. दोघे पुत्र होते. या दोघांमध्ये उत्तम पुरुष शहाजी, त्यांची बहुत ख्याती होती. जाधवराव यास एक कन्या होती जिजाबा. शहाजीराजे त्यांचे उत्तम स्वरूप पाहून त्यास वस्त्र व उत्तम अलंकार केले. महालात नेऊन खेळू लागले. हाच मजकूर मराठी साम्राज्याच्या छोट्या बखरीत व शिवाजी प्रताप व पंतप्रतिनिधींच्या बखरीतही आपल्याला आढळतो. आपलं दुर्दैव असं की शहाजीराजांच्या बालपणातील हालचालींबद्दल फारसे उल्लेख आपल्याजवळ नाहीत. परंतु बाकीच्या काही पत्रांवरून आपल्याला असा अंदाज लावता येतो की प्रथम शहाजीराजे आपल्या मातेजवळ म्हणजेच श्रीगोंद्याला असावे, नंतर आपल्या चुलत्याबरोबर म्हणजेच विठोजी राजांकडे. परंतु त्यांच्या एकंदरीत नंतरच्या हालचालीवरून त्यांना तत्कालीन रिवाजाप्रमाणे जसे क्षात्रवृत्तीचे शिक्षण दिले गेले तसेच त्यास लेखन, वाचन व राज्यकारभारास आवश्यक असलेले सर्व सामान्य व्यवहार ज्ञान देण्याची व्यवस्था झाली असली पाहिजे. जवळची उपाध्य वगैरे मंडळी हे शिक्षण त्यांना देत असावे. महाभारत, रामायण व स्मृतिशास्त्रातील जरुरी ती माहिती देण्याची व्यवस्थाही झाली असली पाहिजे. विशेषतः घरातील सुभेदारीचा कारभार. त्या काळी मुलांना वडिलांबरोबरच दरबारात, कचेरीत बसावयास लागल्याने त्यांना मिळणारे हे अनुभवी ज्ञान त्यांच्या ज्ञानाचा पाया भक्कम करीत असे. वयाच्या 10व्या वर्षानंतर शहाजी राजांचे लग्न झाल्यामुळे व जाधवराव सारखा वजनदार मानप्रतिष्ठा असलेला सासरा लाभल्याने विठोजींनी शहाजीराजांना प्रत्यक्ष कारभार करावयास लावले. तोपर्यंत Vithoji Raje शहाजीराजांचा पूर्ण हा कारभार पाहत असे. शहाजीराजांच्या कारभारातून Vithoji Raje जरी अलिप्त झाले असले तरीही ते जबाबदारीतून सुटले होते असे नाही. परंतु पुढे विठोजींच्या मृत्यूनंतर मात्र शहाजीराजांना आपला कारभार आपल्या चुलत भावाच्या साहाय्याने करावा लागला. पुढे शिवभारतकार असं लिहितात, त्यांचा चुलता Vithoji Raje याने या दोघांस वाढवले व तेव्हा त्यांच्या बाल शरीरावर विशेष तेज चमकू लागले. उत्तम लक्षणांनी युक्त व सर्व संपत्तीचा आगार असा शरीफजीचा भाऊ जो शहाजी, त्यास राजा शब्द शोभू लागला, तो राजा झाला. शहाजीराजे लहान असताना देखील त्यांना सर्व सरदार मान देऊ लागले, वाकून वंदन देखील करू लागले. शहाजींच्या शरीरात जसे जसे यौवन प्रवेश करू लागले तसे तसे बालदेशाला जणू काही अडचण होऊन ती हळूहळू संकोच पाहू लागली. हत्तीचा छावा जसा गंडस्थळाच्या मदस्त्राव धारांनी शोभतो तशी नुकत्याच फुटू लागलेल्या मिशांनी देवाप्रमाणे सुंदर अशा शहाजीच्या मुखास शोभा येऊ लागली. उत्तम लक्षणांनी युक्त, दानशील, दयाशील, युद्धकुशल, महातेजस्वी अशा शहाजी नावाच्या मालोजीच्या पुत्रास पाहून कुबेराप्रमाणे संपत्तीवान जाधवरावाने अनुकूल ग्रह असलेल्या अशा ज्योतिषाने सांगितलेल्या मुहूर्तावर आपली विजय लक्षणा, कुलनेत्रा आणि कुळास शोभा आणणारी कुळवान मुलगी जिजा हुंड्यासह अर्पण केली. विश्वास राजाची दुर्गा नावाची सुंदर व सद्गुणी मुलगी ही महाबहू शरीफजीस बायको मिळाली. शिवभारतावरून असे दिसून येते की शहाजीराजे आपल्या चुलत्यांकडे वाढत असता त्यास मिळालेल्या सरंजमाप्रमाणे जरी प्रत्यक्ष कारभार पाहत नसले तरी दरबार वगैरेतील मान मरातब घेण्यासाठी दरबारात जाऊन तेथील आवश्यक तो आब राखण्याचे कार्य त्याला स्वतःलाच करावं लागले. त्यामुळे शहाजीराजे लहान असल्यापासूनच त्यांना सरदारांकडून आवश्यक तो मान मिळत असे व सरदारांना देखील वंदन करावं लागत असे. त्यांना राजा हे नावही शोभत असे. परंतु सुरुवातीस शहाजीराजांकडे प्रत्यक्ष राज्यकारभार नव्हता. सैन्याविषयक जबाबदाऱ्या ह्या विठोजी राजांकडेच असाव्यात. राज्यकारभार विषयक व्यवहार व इतर व्यवहार सरदार Subhedar किंवा खास मलिक अंबर पाहत असावा असे इतर कागदपत्रांवरूनही दिसून येते. इसवी सन 1606 नंतरच्या पाडेपेडगाव व श्रीगोंद्याचा संबंध असणारी आणि विशेषतः आर्वीकरांच्या चावर जमिनीबाबतच्या पत्रांवरून असे दिसते की ज्या बाबीविषयी काही पत्र मालोजी बाबाजी व परमोजी यांनी काढली त्याबाबतचीच पत्रे नंतर मलिक अंबर व इतर सरदारांची निघालेली दिसतात. यावरून शहाजीराजांचा राज्यकारभार हा शहाजीराजांचे कारकून वगैरे कडून खास मलिक अंबरच चालवत असावा. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया पुढील भागात. तुर्तास जय जिजाऊ, Jay Shivray, जय शंभूराजे.